सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचे जे आगमन आहे ते झालेले आहे आणि शेतीच्या कामांना देखील वेग आलेला पाहायला मिळतो आहे. सध्या देवगड तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस काही भागात होत आहे. आपल्यासोबत या ठिकाणी पंचायत समिती माजी सदस्य आहेत अजित कांबळे. ते सध्या शेतीच्या बांधावर आपल्याला पाहायला मिळत आहेत. काय सांगाल कांबळेजी, आता शेतीची जी आधुनिकता आहे याकडे सध्या लोक वळत आहेत. एक पारंपरिक शेती आणि आधुनिक शेती काय सांगाल?
या ठिकाणी बऱ्यापैकी आपल्या कोकणामध्ये आणि विशेष करून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपली आत्ताची जी नवीन पिढी आहे ती पाहायला गेलं तर मुंबईकडे त्यांची ओढ असते. पण प्रत्यक्षात जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय चव्हाण साहेब यांनी एक आवाहन केलं होतं की आपल्या जिल्ह्यातल्या लोकांनी या जिल्ह्यामध्ये पुन्हा येऊन तिथली बंद असलेली घरं चालू झाली पाहिजेत. त्या सांगण्यामागे एक हेतू होता की आताच्या नवीन पिढीने आपली जी शेती आहे, हा शेती व्यवसाय पूर्वंपार चाललेला शेती व्यवसाय पुन्हा या शेतीकडे वळावं आणि शेतीतून उत्पादन काढून आपलं जीवनचरित्र चालवावं अशी त्यांची अपेक्षा होती. त्याप्रमाणे आमच्या आरेगावामध्ये एक प्रायोगिक तत्वावर माझ्या मनात आलं की मी पण बरेच वर्ष शेती आमच्या कुटुंबाने सोडली होती. आज 2-3 वर्ष आम्ही या ठिकाणी शेतीचा प्रयोग करतो आहोत. गेल्या वर्षी आम्ही या ठिकाणी याच क्षेत्रामध्ये हळद लागवडीचा एक उपक्रम केला होता. त्याला बऱ्यापैकी आम्हाला उत्पादन मिळालं होतं. तसंच यावेळी या ठिकाणी जवळजवळ मी अर्धा एकरच्या जमिनीमध्ये या ठिकाणी वरी नाचणी, त्याच्यानंतर जुन्या एका आपल्या पूर्वीच्या लोकांनी हरिक म्हणून जे पीक काढायचे तो हरिक आताच्या पिढीला बघायला पण मिळणार नाही. तर हरिक म्हणून एक जात आहे वरीच्याच याच्यामधली, तो हरिक पीक या ठिकाणी आम्ही या ठिकाणी लावणार आहोत. त्याच्यानंतर सावा ही एक जात असते, ब्राऊन टॉप म्हणून एक जात असते जी वरी नाचणी याच पिकांच्या कॅटेगरीमधली असते. अशा प्रकारे जवळ 7 प्रकारची या ठिकाणी मी लागवड या क्षेत्रामध्ये करणार आहे. आणि जर आपण स्वतः काही केलं नाही तर दुसऱ्यांना आपण उपदेश करू नये या तत्वाला मानणारा मी आहे. मी स्वतः जर शेती केली आणि जर माझ्या गावातील तरुणांना किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तरुणांना मी आव्हान करण्यासाठी जात असेल तर प्रथमतः मी पहिलं काहीतरी केलं पाहिजे, हा मला म्हणजे माझ्या मनाला पटणारा विषय आहे. आणि म्हणून मी या निमित्तानं आपल्या चॅनलच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्हा आणि कोकणातील सर्वच तरुणांना आव्हान करीन की तुम्ही शेतीकडे वळा. आता यावर्षी पावसाचं जे प्रमाण आहे ते आपण आपल्या जुन्या पद्धतीप्रमाणे मिरगाला पहिला पाऊस पडतो त्याप्रमाणे पहिला पाऊस पडला आणि बऱ्यापैकी आमच्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी भात पेरणी केलेली आहे.
आणि भात पेरणी केली आणि त्याच्यानंतर काही उसण देऊन पाऊस अगदी जसं शिपण्याचा पडतो त्याप्रमाणे रोज रात्री थोडा थोडा पाऊस पडतो आहे. पण कालपासून पावसाने बऱ्यापैकी सुरुवात केल्यामुळे आमच्या आरेगावामध्ये लावणीच्या कामांना जोर आलेला आहे आणि आम्ही देखील कालपासून अगदी शेतीकामाला जोरात सुरुवात केलेली आहे. आणि एक समाधान मिळतं शेती केल्यानंतर.
बरोबर.
ज्या आपण मातीतून जन्मतो त्या मातीला आपण पुन्हा पदस्पर्श करून त्या मातीतून सोनं पिकवण्यासाठी आपण जेव्हा कष्ट करतो ते समाधान जगातील इतर लाखो रुपये दिलं तरी त्यापेक्षा मिळणारं समाधान हे शेतीमध्ये काम करून मिळतं असं माझं मत आहे.
आरोग्याच्या दृष्टीने सध्या आपण फास्ट फूडमध्ये आहोत आणि आरोग्यावरती बिघाड होताना पाहायला मिळतोय. मात्र सेंद्रिय शेती करूनच कुठेतरी त्याचा आरोग्याच्या दृष्टीने चांगला फायदा आहे, याबद्दल काय सांगाल?
याबद्दल सांगताना आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी हे जाणलं आहे की आपलं आयुर्मान कमी होत चाललं आहे. जवळजवळ 60 या वयापर्यंत आपले आयुर्मान या पिढीमध्ये दिसतं आहे. आणि कलमं म्हणा किंवा शेती म्हणा यामध्ये आपण जे रासायनिक खतं वापरतो त्याचा परिणाम आपल्यावर होतो. अगदीच आपण सांगायचं म्हटलं तर रोजच्या जेवणामध्ये आपण वापरणारी कडधान्य वगैरे बाजारामधून येणारी ती देखील कुठल्या ना कुठल्या पावडरमध्ये मिक्स करून आलेली असतात आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो आणि शरीराची कार्यक्षमता कमी होते आणि त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती देखील शरीराची कमी होत असल्यामुळे वेगवेगळ्या आजारपणाला आपण निमंत्रण देत असतो. मी या शेतीमध्ये यंदा असं ठरवलं आहे, म्हणजे 2 वर्ष आम्ही तेच करतो आणि आमची जी कलमं आहेत, काजू झाडं आहेत, त्याला देखील आपण लेंडी खत किंवा मी आता स्वतः माझी एक पोल्ट्री चालू केलेली आहे. पोल्ट्रीपासून मिळणारे जे खत आहे ते सर्वोत्तम खत म्हणजे तुम्ही माड, कलम किंवा शेतीमध्ये देखील योग्य प्रमाणात टाकलं तर त्याचं उत्पादनामध्ये दुप्पट वाढ होऊ शकते असं माझं स्वतःचं मत आहे. आणि मी आव्हान करीन की सेंद्रिय खतं आता सगळीकडे मिळत आहेत, भले बाजारात काही वेळा बनावट सेंद्रिय खतं देखील येत असतात, तर जे लिगल ज्यांच्याकडे परवाना आहे अशा लोकांकडूनच खत आपण खरेदी करून सेंद्रिय खताचा वापर करा आणि आपल्या शेतीमध्ये चांगलं उत्पादन घ्या असं मी आवाहन करेन.
एकेकाळी मोठ्या प्रमाणात शेती होत होती आणि या ठिकाणी गावातच राहून लोक आपला व्यवसाय सांभाळत होते. मात्र सध्याची जी तरुण पिढी आहे ही शहराकडे वळते आहे, यांना काय आवाहन कराल?
यांना आवाहन करताना प्रथम मी हे सांगेन की जे आपण शहरामध्ये जातो, शहरामध्ये जाऊन आपण जी कमाई करतो त्या कमाईच्या जवळजवळ अर्धा ते पाऊण टक्का रक्कम ही आपण तिथे असणारं भाडं, घरभाडं किंवा तिथे असणाऱ्या महागाईमध्ये आपण ज्या जीवनावश्यक वस्तू घेतो त्यामध्येच आपली जवळजवळ कमाईचा 0.75% भाग तिथेच संपतो. 25% जी रक्कम आपल्याकडे शिल्लक राहते त्याच्यामध्ये आपण आपल्या गावातील सण असतात, उत्सव असतात तेव्हा आपण गावी येतो, एखादा प्रसंग किंवा आजारपण ह्यामध्ये जातो. म्हणजे माणसाला इन्कम आपलं सेविंग करण्यासाठी पैसे त्या तरुणांकडे उरत नाही. फक्त एक मुंबईची हौस असते आणि मुंबईचं एक मोठेपण असतं. पण तुम्ही गावच्या स्तरावर जर आपले शेती म्हणा किंवा इतर व्यवसाय निर्माण केलात आणि त्याच्यातून येणारं उत्पादन असेल, त्याच्यातून मिळणारं उत्पन्न असेल, ते तुमचं मायनस जास्त होणार नाही. कारण इथे तुम्हाला खर्च कमी खर्चात तुम्ही ते उत्पन्न जास्त घेऊ शकता. इतर जे एक्स्ट्रा ऑर्डिनरी जे खर्च होतात ते खर्च तुमचे तसेच राहतात आणि ती रक्कम तुम्ही सेव्ह करू शकता. आणि व्यवसाय करण्यासाठी शासन स्तरावर आता वेगवेगळ्या योजना येत आहेत आणि त्या योजनांचा जर तरुणांनी फायदा घेतला तर निश्चितच गावात राहून देखील मनुष्य जीवन जगू शकतो. अगदीच सांगायचं म्हटलं तर गावात आता काही जे मोजके लोक राहतात ते मोलमजुरी करून आपलं जीवन जगत असतात. ती कुटुंब पण व्यवस्थित आपलं जीवन जगत असतात. अगदी नाही म्हणायला गेलं तर आत्ताच्या चालू युगाप्रमाणे त्यांच्याकडे पण मोबाईल असतात. म्हणजे असं नाही मुंबईवाला असेल म्हणून मोबाईल त्याच्या हातात, तर आज मजुरी करणाऱ्याच्या घरात पण 3-3 4-4 मोबाईल असतात. म्हणजे इथे गावी राहून देखील मनुष्य चांगल्या प्रकारे आपली कमाई करू शकतो.
शेतीमध्ये बैलजोडीने सध्या ट्रॅक्टरची जागा घेतलेली आहे. कशा प्रकारे ट्रॅक्टर वापरणे सोयीस्कर ठरते?
बैलाच्या बाबतीत सांगायचं झालं तर मधल्या काळामध्ये म्हणजे जवळजवळ या 10-20 वर्षा 20 वर्षामध्ये प्रत्येकाच्या घरातमध्ये बैलजोडी किंवा जनावरं असायची 20 वर्ष 20-25 वर्षाच्या पूर्वी. पण नंतर हळूहळू लोकांना शेती सोडत गेल्यामुळे त्या गुरांना लागणारा चारा, त्या चाऱ्याची उपलब्धता होत नव्हती आणि अशामुळे काही शेतकऱ्यांनी ती जनावरं विकून टाकली आणि ट्रॅक्टर खरेदी केले. आता ट्रॅक्टर खरेदी केल्यानंतर जसं युग बदलतं त्याप्रमाणे माणसाने बदललं पाहिजे, हे आमचं पण मत आहे. पण युग बदलत असताना, आधुनिकतेकडे जात असताना जनावरं पण का असली पाहिजे, तर ती एक सायकल असते निसर्गाची. निसर्गाची सायकल अशी की जर तुमच्याकडे जनावरं असेल तर त्यांच्यापासून जो आपल्याला शेणखत मिळतं त्या शेणखताचा वापर आपण शेतीत करू शकतो आणि शेतीला तेवढंच खत मिळतं, म्हणजे आपल्याला बाहेरचं खत विकत घ्यायची गरज नाही.
शेणखत.
हा जो ते एक चक्र, नैसर्गिक चक्र शेतकऱ्यांचं होतं ते कोलमडलं ट्रॅक्टर आल्यामुळे. आणि ट्रॅक्टरमुळे काय होतं, जरा फास्ट काम होतं, पण खर्च बघायला गेला तर ट्रॅक्टरचा मेंटेनन्स खर्च, ट्रॅक्टरचा पेट्रोल किंवा डिझेल काय लागेल ते त्याला ऑइल पाणी लागतं, तो खर्च तो अपेक्षितच असतो. आणि ज्या शेतकऱ्याला ट्रॅक्टर धरायला येत नाही त्याला तर बाहेरून कोणी भाड्याचा ट्रॅक्टर वगैरे आणून तो तासावर द्यावा लागतो पैसा, म्हणजे शेवटी खर्च वाढतोच ट्रॅक्टरमुळे. फक्त काम फास्ट होतं एवढाच त्याचा फायदा आहे.
निश्चितपणेच आपल्यासोबत होते अजित कांबळे, जे आपला शेती व्यवसाय सांभाळून समाजसेवेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. विष्णू धावडे, SamarthNews, Devgad.
SamarthNews channel यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.